भैया,
आधा रियाल नुस.
पप्पा, तुम्ही का नाहीत तो सांगा आधी. सगळे विचारतात पप्पाच येत का नाही, इकडे राहतात मग. तुम्ही जवळ राहता.
अरे, किती लांब आहे ते?
तोच.
जवळजवळ 200 किलोमीटर, 150-200 किलोमीटर दुरीवर.
हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे आहात सगळेजण? आणि welcome back to my channel. तर काल बरेच दिवसापासून दर्शने हट्ट धरला होता की बाबा ये, बाबा ये, बाबा ये, बाबा ये. पण पप्पांना कामातून काही सुट्टी मिळत नाही. तर काल सचिन दुपारी जेवायला म्हणजे आले दर्शला घेऊन शाळेतून. तर मला म्हणतात की पप्पाच येते. तर मला खोटं वाटलं, कारण पप्पाने मला फोन नाही केलं ना. म्हटलं नाही, खोटं बोलत असेल. मला बोलतात नाही, पैज लाव, चल माझ्याजवळ. नाही नाही, तरी पण खोटं असेल. बोलतात नाही, जेव आणि पटकन फोन कर. सो मी फोन केले तर हां, मी बोललो. त्यांचे शेट आले होते, कारण त्यांचा दुसरा शॉप दुबईला पण आहे. तर ते आले होते, तर त्यांना विचारलं की माझा नातू बोलतोय, मी जाऊ का म्हणून. तर म्हटले हा, जाऊ की 2 दिवसासाठी. तर ते बोलले की मग मला आणायला या. सो ओके. अचानक झालं पटकन एकदम, कारण दर बरेच दिवस बोल, बाबा तू येत नाही, बाबा तू येत नाही. कारण त्या इथं आमचे नेबर्स वगैरे, तर त्यांच्या आज्या वगैरे येतात. तर मग त्याला पण वाटतं, मग आई आली ते चांगलं वाटतं. आमच्या सासूबाईंना पण बोलतात, पण आई नाहीच म्हणतात. तर पप्पा इथे आहेत जवळ गेली. मला जेवढी वर्ष होतील तेवढीच वर्ष ते इथं काम करतात. वयाची म्हणजे माझ्या वयाचे 34-35 वर्ष ते काम करतात इथं मस्कत ओमानमध्ये, रुईमध्ये. ते पण एकच शॉप आहे जिथे ते काम करते तेवढी वर्ष. तर त्यांचे शेड बदलले, दुकान तोच, ते पण तिथं तेच असं आहे. तर मग अचानक आणायला गेलो आणि काल सचिनची लुलूची लोडिंग पण असते. मी म्हटलं कसं पॉसिबल होईल तुला, कारण बरंच काम असतं <laughs> लुलूची लोडिंग असेल, लोडिंग असले की आणि परफेक्ट लागतं, नाही तर फाईन वगैरे येतात. पण त्यांनी काम करून त्याच्यामध्ये लाईट पण गेली होती. ते म्हटलं तिथं काहीतरी शॉर्ट सर्किट कुणाचं झालं होतं, तर त्या त्या एरियाची खर्शाची लाईट गेली होती. मग नंतर आले आणि मी संध्याकाळी पहिले गेलो. 4:30ला इथनं निघालो, तर 4:45ला निघालो, तर ऑफिसमध्ये गेलो आणि ऑफिसवरून आम्ही जवळपास 6 वाजता निघालो. 7:30ला तिथं पोचलो, दीड तासात पटकन. आणि पप्पाने घेतली आणि निघालो. 10, 10:30ला आम्ही आलो, कारण थोडी चहा घ्यायला बाहेर थांबलो होतो आणि घरी जेवण होतं चिकन. तर येऊन फक्त गरम गरम भात बनवला. येऊन साईडला आमच्या दोन तीन छोटे छोटे कॉफी शॉप आहेत, तर तिथं चपाती परोठा मिळतो, पण ते बंद होते 10:30च्या, 10:15च्या दरम्यान बंद होते. मग पप्पा म्हटले की भात बनव, उद्या चपाती खाऊया पोटभर.
कारण सगळ्यांना इकडं सचिनचे दात दुखते, त्या दात दुखतात म्हणजे त्यांना ताप आले, त्याच्यामुळे त्यांचं दातखडी पूर्ण हल्ल्यासारखे झाले. तर ते भातच खातात, ते चपाती नकोच बनवायला सांगतात. पण पप्पा आले तर आमच्याकडे सगळेजण भात चपाती दोन्ही पण पाहिजे. सो आजपासून त्यांची खातिरदारी सुरुवात. चला, पप्पा आणि मी आम्ही दोघांनी मिळून पण आता नाश्ता केला. नाश्त्याला पोहे खाल्ले दुधाच्या चहामध्ये आणि पप्पा गेले आंघोळीला. दर्श पण बराच खुश आहे. आणि प्लास्टिकमध्ये पीठ ठेवलं होतं कारण माझ्या थोडा हाताला कड झाला आहे, त्याच्यामुळे मळतेवेळी पीठ थोडा प्रॉब्लेम होत होता. तर नॉर्मल मळून मी प्लास्टिकच्या पिशवीमध्ये ठेवलेलं आहे. तर आत्ता त्याला जरा चांगली अशी मळते आणि ठेवते, कारण सचिननी दर्श येतील 2 वाजता. आज जेवणाला कढी बनवले आणि फ्लावर आणि बटाट्याची भाजी, चपाती, भात. कालचं थोडं चिकन आहे, बाकी ते दर्श लावून जाईल. दोघांनी पण इथं बसून मस्तपैकी नाश्ता केला, दुधाच्या चहाबरोबर पोहे खाल्ले आणि जुनी आठवण निघाली. पप्पा मला म्हणतात कुठनं आहे, गावावरून आणलेले की ते गावावरून आता कुठे आणणार आणि एवढे राहतील का? तर आणि गावाला आता शेती पण नाही, म्हणजे गावचे पोहे भाताचे लागतात, ते वेगळीच मजा असते. जावई आमचे करतात, मग कदाचित तेवढा भात येत नाही. मी आता जाऊ त्या वेळेला बघू, लग्न पण आहे त्याच्यामुळे लग्नाला पण पोहे पाहिजे. आणि पप्पा चिकन खात नाही, त्यांना बिलकुल जास्त पसंत खात नाही असं नाही, नॉर्मल खातात पण त्यांना एवढं पसंत नाही. काल मच्छी आम्ही गेलेलो तर मच्छी बघायला सांगितलेली शैलेशभाईला, पण मच्छी काहीच नव्हती. मच्छी जी पाहिजे ती फ्रायसाठी असते नव्हती. मी म्हटलं दाल बरोबर खातील ना फ्राय केलेली मच्छी, पण नाही, कारण माझाच उपवास आहे. तर आज संध्याकाळी जाऊ. आणि आज गुरुवार आहे ना, आठवड्याचा शेवटचा दिवस, उद्या सुट्टी, उद्या परवा. तर मग आज मच्छी चांगली येते मार्केटमध्ये, तर आज पप्पांनाच घेऊन जाऊ, काय ते बघू. हे आईने विरल ह्या नदीवरनं आली जाऊन, <laughs> पाणी होता तेव्हा पाऊस पडलेला. <laughs> पप्पा येऊन काय करतोय तो बघा. पप्पा तुम्ही का नाहीत तो सांगा आधी.
हम्म?
सगळे विचारतात पप्पा येत का नाही, इकडे राहतात मग तुम्ही जवळ राहता.
अरे किती लांब आहे ते, जवळजवळ 200 किलोमीटर, 150-200 किलोमीटर दुरीवरती.
तोच
कसा प्रकार आहे?
मी सुट्टी, मी तोच बोलते की वर्षाचे 12 महिने काम करतात ते, एक दिवसाची सुट्टी नाही.
मग कामच ना. आता आली असते आईच होती तेव्हा बघितलं नसतं ना, नाही बरोबर बोलतो म्हणून सुट्टी नसते त्यांना.
हा.
अगोदर सांगायचो ना मी, टाईम असेल. आणि त्याच्यामध्ये आता बाय ह्याच्यामध्ये काय झालंय ते कस्टमर थोडे कमी, मार्केट थोडे चेंजेस आहे, त्याच्यामुळे जरा आपल्याला थोडी मुबलक मिळतं, म्हणजे बोलाय बिलाय कोण आला तर, नाही तर कुठं टाईम त्या कामातून.
मार्केट डाऊन, बरोबर. बोलाय बोलायचे नाही तर पाय म्हणजे कोरोनाच्या नंतर थोडा बिझनेस थोडा हे झाला, नाहीतर नसायचं, बरोबर.
हा, जेव्हा सुरुवातीलाच अगदी सोन्याचा होता तेव्हा बघशील तर भयंकर यायचा, माणसं रात्री झोपल्याच्या नंतर झोपेत बडबडायची, मग असं होतं होतं सत्य परिस्थिती.
हा. <laughs> म्हणजे इथं माझे नेबर बिबर आहेत ना, ते विचारतात रिंकू पप्पा येत का नाही, मग आणत का नाही. बोली आणायला माणसाला सुट्टी पाहिजे, त्यांना खरा नाही वाटत. मी बोलते ना वर्षाचे 12 महिने काम करतात, त्यांना खरा नाही वाटत.
हम्म.
म्हणजे असा खरा कुणालाच नाही वाटणार असा, म्हणजे प्रत्यक्षात वाटेल कुणाला खरा की 12 महिने काम करतात म्हणून. बोली ही सत्य परिस्थिती आहे.
बरोबर आहे.
बोलली ते लोकांना एक दिवस नाही सुट्टी भेटली तर लोकांची रडारड असतं सगळ्यांची.
मग
म्हणजे त्यांना नाही भेटत, काम पण तसं आहे. मला एवढी वर्ष झाली. नवीन मंदिर पप्पांना कामाला लावलंय.
निघतोय बाबा.
भैया
मच्छीला गेलेलो पप्पांना घेऊन, सचिन बघायला आधीच गेलो, तरी सांगितले की खेकडी आहेत, माकडी पण होती, पण माकडी जरा छोटी होती. मग मस्तपैकी एकदम कांबुळली भेटली, कांबुळली वांबुळली निळ्या निळ्या कलरची ना सचिन, केवढी मोठा कसा आता दाखवते घेऊन बघू दे. हा मोठा एकदम. आणि आमची जेवणाची तयारी चालली. आम्ही गेलेलो फायर क्रॅकरचा इथं प्रोग्राम होता, सुकला होता, आणि त्याचबरोबर तिथं इथं तर पार्किंग ट्रॅफिक इतका जाम झालेला, तर आम्ही खरशात गेलो. आम्ही कॅन्सल केला आधी, मग नंतर समजलं की मनाला म्हणजे आदम रोडला आहे, तिथं राजाचा पॅलेस आहे, तिथं गेलो. एवढा टाईम झाला, 10:30 वाजले आणि आम्ही मच्छी घेऊन गाडीतच होतो. आता होतोय नंतर होते करून 7:45ला पोचलेलो. 2 तास गेले जास्त, चालू काय होई नाही. कंटाळलो कंटाळून आता मी घरी आलो आणि सचिनने पूर्ण साफ करायला घेतला. बनवलं मी. हे आहेत निळ्या कलरची, 2 भरण्यासाठी ठेवलेत, अजून ह्याच्यात पण आहेत, ते पण साफ करायचे.
ते पण साफ करतो पहिले, तुला हे टाक, फोडणी टाक.
फोडणी टाकते. मला एक बरोबर ना चिप्स, चिप्स दे. कापता कापता आमचा खाना चालला, कारण आधीच आम्हाला भूक लागले.